जास्त आरला काय खाली?
आता लावली होती तिथे कोण जास्त नाही.
नाही बाबा, लय आरला खाली.
हो, कुदारी आणतात का? अरे वायर लागा पहिले, वायर लागा आधी वडून बघू. तुम्ही माग पुढे करा पाहिजे का?
थोडं मागे आहे पाहिजे होता, जागेवर उचलल्यामुळे झाले.
जागेला उचलणार ना, त्याला शिपूटच घावा ना.
हम्म
पुन्हा मागं पुढं करायला नाही पाहिजे. एकदा मागं पुढं नाही करायचं.
आणि मी मी आड खऱ्यात गाडी आणली, त्याच्यामुळे मला काय वाटलं इथं कुठं अडतंय आता.
नाही, पाणी ओलंच आहे की तरी बी.
वरताना फास्ट वरता
पुढं वडा पुढं आता.
करा टाईट.
ट्रॅक्टर फसलेला आहे, दुसऱ्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने ट्रॅक्टर वडायचा प्रयत्न चालू केलेला आहे. आता बघू निघतंय का.
बस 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 निघतंय या बाजूला तुम्ही.
हां,
थांबा थांबा तात्या.
थोडं मा मागे
थांबा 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 थांबा, वडू नका वडू नका, जाऊन थांबा.
जा हळूहळू.
जाऊ द्या जाऊ द्या, तुम्ही तुम्ही जाऊ द्या. ए उद्दा वडा दाबा दाबा. ए यार वडा दाबा दाबा. ते बोलत बी नाही ते काय नाही ते.
आता कुठं वडायचा? इकडे इकडे आणायचा काय सरीतनं? आता ह्या सरीतून पुढं वडायचा ट्रॅक्टर. आता काल ऊस पेटला होता हा.
बघू शकता कशा पद्धतीने ट्रॅक्टर वडा शेतकऱ्याची परेशानी उगं. एक ट्रॅक्टर पासला दुसरा ट्रॅक्टर आणावं लागतंय. ऊसाचं नुकसान झालेलं आहे. काल हा फड शॉर्ट सर्किटमुळं पेटून गेलेला होता. हा पूर्ण शॉर्ट सर्किटमुळं ऊस पेटलेला आहे काल. आता पुढं वडायचा ट्रॅक्टर, पुढे बी ट्रॅक्टर लावून वडावं लागतंय. सऱ्या मोठ्या आहेत त्या, ऊसाच्या सऱ्या मोठ्या आहेत त्या. आता ट्रॅक्टर आता ह्या सरीतून वडायचा आहे. आता निघतंय की. हम्म. पुढे एक ट्रॅक्टर थांबला येऊन. हे प्रत्येक वेळेस दुसरा ट्रॅक्टर बोलावं लागतं इथं सरीमधून काढताना. हे ऊसाचं नुकसान झालेलं ते तर वेगळंच आहे. आता बघू ह्या रोडवरनं चढतंय का नाही चढतंय पुढं. जॉन डिअर पावर आहे जॉन डिअरची. चला चला चला, अशा पद्धतीने ट्रॅक्टर चाललेला आहे. थोडं बेजारी होती, ट्रॅक्टर टायर फिरायला लागले जागेवर. थोडं मागं घेऊन काढते आता. चढतंय ट्रॅक्टर, चाललाय, चाललेला आहे ट्रॅक्टर.
वायर बंद आ गई.
पूर्ण जळलेला आहे ऊस. काल शॉर्ट सर्किटमुळे हा ऊस जळून गेलेला होता. पूर्णपणे ऊस जळून गेलेला आहे. अजून काही ऊस बाकी. छोटीशी बैलगाडी. गोड ऊसाची कडू कहाणी. पूर्ण ऊस जळून खाक झाल्यामुळे खूप नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं. मेहनत. त्या पुढे एक ऊस आहे अजून, तो पण ऊसाचा ट्रॅक्टर काढायचा आहे. पिकाला बघून येऊ आता. तो पण ऊसाचा ट्रॅक्टर आता आलेला आहे, तो तुम्हाला दाखवतो मी. बघा, हा ऊस पूर्णपणे पडलेला आहे. हम्म
बघू दे, बघू दे, कसलं नुसतं बघू दे. मी घेत नाही, घेत नाही ताई मी.
Hi sir, S S T V. बघू शकता, हा ऊसाचा फड पूर्णपणे जळून गेलेला आहे. खूप मोठं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. त्यामुळे लवकरात लवकर तोड बोलवलेली होती इथे. गाव सिरसाव दादा. काल शॉर्ट सर्किटमुळं ह्या ऊस फड पूर्ण हा आणि हा तीन चार फड जळून गेलेले आहेत.
पूर्ण मळ्या बांधून झालेल्या आहेत, पण ह्याचं वजन पण खूप घटतंय आता. हा ट्रॅक्टर भरायला चालू आहे. संध्याकाळी नऊ दहा वाजेपर्यंत खूप वाईट गोष्ट झालेली आहे. लाईटच्या पोलमुळं हे खूप मोठं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. पाच सहा शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. पूर्ण फड जळून गेलेलं आहे. आता इथे फळ ऊस तोड भरायला चालू आहे. पाईप पण जळून गेलेले आहेत, बघू शकता. हे पाईपाचं पण खूप नुकसान झालेलं आहे. पूर्ण पाईप जळून गेलेले आहेत. हे सगळं शेतकऱ्यांचं नुकसान आहे. ह्याला ना कुठलं अनुदान आहे ना काय. बघू शकता कसे पाईप जळून गेलेले आहेत. ऊसाचं नुकसान बी झालेलं आहे. या ऊस जळून खाक झालेला आहे पूर्ण. पाईप हातरलेले होते ठिबकला, ते पण पाईप जळून गेलेले आहेत. बघू शकता कसं जळालेलं आहे ऊस. पाईप पण जळून गेलेले आहेत. कसे सर्वजण मिळून भरत आहेत. अंधार झाला तरी ऊस भरायला चालूच आहे. काल हा फड जळून गेलेला होता.
पाईप पण जळून गेलेले आहेत.
मला उघडून द्या.
असं कष्ट करावं लागतंय. आता इकडे एक ऊसाचा ट्रॅक्टर अडकलाय, तो काढायला जायचंय. हा ट्रॅक्टर काढायचा आहे आता उथला ऊसाचा. सर्वजण बसलेले आहेत.
हा ट्रॅक्टर काढायला चालू आहे आता. कामगार बसलेले आहेत, थकून गेलेले आहेत. लहान मुलं पण आहेत. तिकडे ऊस भरायला चालू आहे. थोड्याच वेळामध्ये आता हा ऊस ट्रॅक्टर वावरातून बाहेर काढायचा आहे. दुसरा ट्रॅक्टर बोलवलेला आहे जोडण्यासाठी वा वडण्यासाठी. तिकडं ऊसाची मोळी भरायला चालू आहे ट्रॅक्टरमध्ये. सहा वाजत आले तरी कामगारांचं काम चालूच आहे. ट्रॅक्टर भरायला वडायला चालू आहे आता. आता बघा मित्रांनो, कशा पद्धतीनं परिश्रम कष्ट करावं लागतं शेतकऱ्याला. वावरातून ट्रॅक्टर बाहेर काढण्यासाठी दोन दोन ट्रॅक्टर जोडावे लागतात. दोन्ही ट्रॅक्टरचा लोड बघू शकता. फुल ट्रॉली ऊसाची भरलेली आहे. आता दोन्ही ट्रॅक्टरचं लोड भरायला वडायला चालू आहे.
हम्म, अशा पद्धतीनं ट्रॅक्टर ओढून बाहेर काढायला लागते, दोन दोन ट्रॉली जोडून, दोन दोन ट्रॅक्टर जोडून.
लाईट लावा का तुझ्या आईची बोकरा तांदळाच्या काय?
<laughs>
मग तुझ्या आई तशी का खडक आरी धरती ट्रॅक्टर? आरी का धरतोय?
काय म्हणला?
खडक आरी कशाला धरायचं?
काय जोऱ्याने काय बसतो काय?
होय. ती सुशा म्हणतो ती काय खोट आहे काय?
ए, तुझी झटके गपचूप. त्याच्यामुळे नदीत थांबावं लागतं बाबा.
अ, मालक चल लवकर.
नदीत न्यायला लागणार, आता तोडा लागणार आणखी एकदा.
ए, चला चल पकडा जायचं.
दादा आणि हे मागचा हे करतोय.
ते जर बसला असतो का काळीच होतो, पण तुटा तुटी हे काय झालं पुन्हा आपल्या नावाने बोंबलं जात.
त्याला माणूस लय मुरल्याला लागतो, घालू द्याय म्हणणार.
बिंदास माणूस पाहिजे.
नाही तर मालकानं म्हणल्याशिवाय.
हम्म
मालक जर स्वतः म्हणला का बस तरच बस.
हम्म.
मालक जर स्वतः म्हणला का बस तरच बस.